त्या ठिकाणी, त्याच्यामुळे थोडंसं मोबाईलमध्ये त्या ठिकाणी प्रॉब्लेम झाला थोडासा. तर बाळांनो, आपण ह्या ठिकाणी शिकतोय नवोदय परीक्षा तयारी आणि त्यातला विषय आहे बुद्धिमत्ता आणि त्यातला जो पहिला चॅप्टर आहे वेगळी आकृती ओळखा, तो चॅप्टर आपण काय करतोय आजच्या ह्या बेसिकच्या लेक्चरमध्ये या ठिकाणी आपण पाहत आहोत, है ना. चला पुढे तुम्हाला अशा अडचणी येणार नाहीत, काही काळजी करू नका, थोडंसं आपण सगळं व्यवस्थित करून घेऊया. तर बाळांनो, मग ह्या पाठाचं बेसिक, ह्या पाठावर आपल्याला एकूण 4 प्रश्न 5 गुणासाठी विचारले जातात. तर चला करूया हसत खेळत आपण ह्या पाठाची पूर्ण छानपैकी तयारी. चला लाईव्ह या सगळे लवकर, हा सगळे लाईव्ह या. मी लाईव्ह आलेलो आहे, मी लाईव्ह सध्या 8 वाजून 10 मिनिटं मी लाईव्ह येतो म्हटलं होतो तुम्हाला, मी आलेलो आहे. आणि मग याच्यामध्ये आपल्याला प्रश्न कसा विचारला जातो हे पण आपल्याला माहिती पाहिजे, है ना. मग ह्या घटकावर आपल्याला प्रश्न विचारला जातो. पुढील प्रत्येक प्रश्नात 4 आकृत्या ए, बी, सी आणि डी दाखवलेल्या आहेत. या 4 आकृत्यांपैकी 3 आकृत्या कोणत्या तरी बाबतीत समान आहेत आणि एक आकृती त्यांच्यापासून निराळी आहे. त्या निराळ्या आकृतीची निवड करा आणि तिच्या वर्णाक्षराचे वर्तुळ काळे करा, है ना. इतकं सोपं आहे बघा ना. म्हणजे समजा आपण काय केलं बाबा, आपण एकच गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला माहिती आहे फाइंड ऑड मॅन आउट, विसंगत घटक ओळखा. समजा 3 वारांची नाव आहेत, एक फळाचं नाव आहे, म्हणजे फळाचं नाव हे कसं झालं, विसंगत झालं. 3 पाळीव प्राणी आहेत, एक जंगली प्राणी आहे, म्हणजे 3 घटक सारखे, एक घटक वेगळा. आणि ह्याचा बाळांनो, ह्या ज्ञानाचा आपल्याला उपयोग आपल्याला पुढं ह्याच्यामध्ये सुद्धा होणार आहे. स्कॉलरशिपमध्ये होईल, मंथनमध्ये होईल, सर्व परीक्षामध्ये आपल्या ह्या ज्ञानाचा काय होणार आहे, उपयोग होणार आहे. आणि ज्ञान ही अशी संकल्पना आहे, आपण ते कितीही जरी घेतलं तरी ते कसं असतं, कमीच असतं. आणि म्हणून आपण परिपूर्ण जितकं आपल्याला जास्त घेता येईल तितकं आपण घेण्याचा छानपैकी प्रयत्न करायचा आहे. चला सगळे लाईव्ह या बरं छान छानपैकी. बघा मी एखादं बोलले असते चला टेक्निकल प्रॉब्लेम आलाय आज क्लासला सुट्टी, पण बिलकुल नाहीये, सुट्टी नाही. तुमची जर तयारी असली ना, मी तुम्हाला घड्याळी 3-3 तास सुद्धा शिकवायला माझी तयारी आहे. आता ॲडमिशनवाल्याला लास्ट 5 तारीख देऊया. ते काय होतं नेमकं क्लास सुरू करा व्हायच्या टायमाला कॉल करत बसतात, एकदम पूर्ण कॉलवर कॉल, दिवसभर काय करतात काय माहीत का. तर बाळांनो, मला आउट ऑफ गुण जर ह्या पाठामध्ये घ्यायचे आहेत, है ना, मग ह्या पाठामध्ये मी काही सूचना दिलेल्या आहेत तुम्हाला, त्या सूचना काय करायच्या तुम्ही व्यवस्थित आता समजून घ्यायच्या. या सूचना जर तुम्हाला समजल्या ना की तुम्हाला ह्या पाठावरला प्रत्येक प्रश्न छानपैकी तुम्हाला सोडवता येईल. अरे येईल म्हणजे येईनच. एकूण 60 प्रश्न आपण काय करणार आहोत बेसिकचे, ह्या पाठावर आपण अभ्यासणार आहोत. मग काय बाबा वेगळे पद शोधा, नवोदय परीक्षा गाईडलाईन्स आहेत, काय सजेशन आहेत, है ना, ते आपण बघूया.
तर चारपैकी एक आकृती वेगळी ठरवण्यासाठी आपण पुढीलपैकी एक शक्यता तपासून पाहू शकतो. आपण डॉक्टरकडे गेले, डॉक्टर नाही का आपल्याला तपासतो, छातीवर हे करतात, असो असो काय होतोय, काय दुखतोय, काय कसं होतंय तुम्हाला, आपल्याला विचारतात. मग आपण ह्या घटकावर, ह्या चॅप्टरवर 5 गुण घ्यायचे. मग कशा पद्धतीने आपल्याला प्रश्न येऊ शकतात, मग त्याचा आपण कशा पद्धतीने त्याचं सोल्युशन करायचंय, हे सगळं आपण आता काय करणार आहोत, आजच्या ह्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. हे चला यार, सगळे लाईव्ह येणार आहोत बेटानो. चला कोण कोण आलंय बघू बरं. चला पटपट लवकर लवकर या लाईव्ह या बरं का बाळांनो. चला, कल्पना आलेले आहेत, किशोर आलेला आहे, निकिता आलेले आहेत, स्वराज आलेले आहेत, रेखा आलेले आहेत, उषा आलेले आहेत, म्हणजे शिवानी गव्हाणे आलेले आहेत. चला, आनंदी आलेले आहेत. चला, कांबळे पाटील, धम्मशील सगळे या लाईव्ह या बरं का बाळांनो. चालतंय हां. अरे इतकं शिकायचं आपल्याला, इतकं पुढं जायचंय ना, खूप पुढं जायचं आपल्याला, खूप हुशार व्हायचंय, खूप जीवनामध्ये आपल्याला काय करायचंय, स्वतःच्या पायावर उभा राहायचंय, है ना. आणि आपण जीतेंगे, है ना, लढेंगे तो जीतेंगे. चला, यश पण आलेला आहे. सर तुमचा आवाज ढकलतो येतोय. ठीक आहे. काय होतंय बाबा आवाजाला? नाही आता तसं काय, आता छानपैकी लेक्चर चाललंय बरं का. मी सगळे टेक्निकल सगळे ते प्रॉब्लेम हे करून टाकले सगळे. हा चला, आता पहिली शक्यता काय आहे ते आपण बघूया आता. मग पहिलं काय आहे या ठिकाणी की दिलेल्या 4 आकृत्यांपैकी 3 आकृत्यांचे 2 समान भाग होतात, पण एका आकृतीचे समान भाग होत नाही. मग अशा सुद्धा आपल्याला काय होऊ शकतात, अशा पद्धतीचे आपल्याला प्रश्न येतील. आता बघा, एमचे आपण 2 समान भाग केले, एचे आपण 2 समान भाग केले, ए पण आपण 2 समान भाग केले. म्हणजे आपण व्हर्टिकली उभी रेष जर मांडली तर 3 ज्या फिगर आहेत, 3 आकृती आहेत, त्याचे लेफ्ट साईड, राईट साईड, डाव्या उजव्या बाजूला 2 समान भाग होतील, बरोबर की नाही. मधोमध आपण रेष मारली, परंतु डी मध्ये आपण रेष जी आहे, लाईन आहे, ही लाईन कशी मारलेली आहे, हॉरिझॉन्टल, आडवी रेष ओढलेली आहे. म्हणजे ह्यामध्ये ए मध्ये, बी मध्ये आणि डी मध्ये सारखेपणा आहे, कारण त्या आकृतीमध्ये व्ही आहे ना, व्हर्टिकली लाईन रेषा आपण ओढल्यानंतर ह्या 3 पर्यायातील आकृत्यांचे 2 समान भाग झाले. पण डी मध्ये जी रेष आहे ती आपण आडवी ओढली. आडवी म्हणजे कसं, हॉरिझॉन्टल आहे की नाही, आडवी लाईन ओढलेली आहे. म्हणजे हा जो पर्याय हा कसा आहे, वेगळा आहे. मग तुम्हाला प्रश्न कसे असतील, 3 पॉट देतील, 3 भांडे देतील, त्यांना आडवं किंवा उभं समान भाग होतील मध्ये रेष ओढल्यानंतर. काही नाही तुम्हाला फळं देतील, काही फ्रुट्स देतील, फुलं देतील, फ्लावर्स देतील, बरोबर की नाही. मराठीमधले काही अक्षर दिले जाऊ शकतात, त्याच्यानंतर काही अंक दिले जाऊ शकतात. मग या अशा पद्धतीनं ह्याच धर्तीवर तुम्हाला क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. आणि म्हणून आपलं हे बेसिक ज्ञान काय करायचं, पूर्ण परफेक्ट करून ठेवायचं, बरोबर की नाही यश, बरोबर की नाही.
चला स्वराज बरोबर आहे की नाही? ज्ञान व्यवस्थित क्लिअर करून ठेवायचं व्यवस्थित डोक्यामध्ये. पहिला नियम समजला म्हणजे या धर्तीवर तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू येऊ शकतात आणि मग तुम्ही त्या व्यवस्थित याच पद्धतीने उभी रेष केल्यावर कोणाचे दोन समान भाग होतात, आडवी रेष केल्यावर कोणाचे दोन समान भाग होतात, ही संकल्पना तुम्ही लक्षात ठेवायची. चला हा पहिला नियम समजला का आपल्याला? चला येस करा सगळे कमेंटमध्ये. हा सॉरी, थोडं टेक्निकल इश्यूमुळे आपला क्लास उशिरा झाला, पण क्लास घेणारच मी, सुट्टी देणार नाही, सुट्टीचा विषय घ्यायचा नाहीये. आता पुढे बघूया आपण नियम नंबर 2 बघू, रूल्स नंबर सेकंड. आरुष बघतो ना बाळा? चला आरुष बघून घे. चला कल्पना, कृष्णा, अंबोरे, चला पटापटा कल्ल हे करा, लवकर कमेंट करा. समजला पहिला नियम? पहिला नियम आडवे किंवा उभे दोन समान भाग रेष ओढल्यानंतर, हे लक्षात ठेवायचं. त्याच्यामध्ये फुलं, फळं, भांडे असं कोणतं बी तुम्हाला घटक त्याच्यामध्ये येऊ शकतो. आता रूल्स आपण सेकंड बघा, थोडंसं झूम करतो म्हणजे तुम्हाला पण तुमच्या डोळ्याला त्रास होऊ नये म्हणून मागं कलर लावलेला, मी व्हाईट ठेवलं नाही. हा चला चला पुसद मॅडम ते जे आहे ते तिथले विद्यार्थी, हा बघू. चला पटापट लवकर उत्तर द्या सगळे बाळांनो. आता सेकंड रूल्स बघा. दिलेल्या चार आकृत्यांमधील तीन आकृतींच्या बाहेरची रचना व आतील रचना समान असते व एका आकृतीची बाहेरील व आतील रचना समान नसते. बघा रचना, रचना त्याचा शब्द आहे इंग्लिशमध्ये स्ट्रक्चर. महत्वाचे शब्द आपण इंग्लिशमधून घेतो बरं का, कारण माझे काही विद्यार्थी सेमीचे सुद्धा आहेत. चालतंय बाळांनो. रचना म्हणजे आपल्याला दिलेल्या ज्या आकृती असतील ए बी सी डी, मग या आकृतीमध्ये बाहेरची रचना आणि आतमधील रचना म्हणजे बघा आपण घराच्या आतमध्ये घराच्या बाहेर, बरोबर आहे की नाही? म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला प्रश्न दिले जातील. तीन आकृत्यामध्ये सारखेपणा असेल, परंतु एक जी आकृती आहे, आकृतीला फिगर म्हणतात, ही कशी असेल? डिफरन्स असेल, वेगळी असेल. ओके बघा काही विद्यार्थी उत्तर पण सांगताय, हा खरंच उत्तर पण सांगताय. ठीक आहे, खूप छान बाळांनो, खूप तुमचं जबरदस्त आहे. मी इतकं डीपमध्ये शिकवणार आहे ना, विशेष नाही बाबा. चालतंय. आता बघूया आपण ये मध्ये बघूया आपण काय आहे बाबा नेमकं तसं म्हणताय त्या पद्धतीने. बघा आता ये मध्ये बघा, बाहेर पण वर्तुळ आहे, आतमध्ये पण वर्तुळ आहे. म्हणजे बाहेर वर्तुळ, आतमध्ये वर्तुळ, म्हणजे जे स्ट्रक्चर आहे है ना, जे फिगरचं, जे आकृतीचं, जे सर्कल आहे, म्हणजे त्या ठिकाणी इंटरनल साईडला सुद्धा कसं आहे, सर्कल आहे, वर्तुळ आहे. आणि जी बाह्य जे एक्सटर्नल जी साईड आहे तिथं सुद्धा कोण आहे, वर्तुळ आहे. म्हणजे आतमधली बाजू आणि बाहेरची बाजू आपल्याला ए ऑप्शनमध्ये कशी दिसते, सारखी दिसते, समान दिसते. That is called words equal. Equal English शब्द सुद्धा आले पाहिजे आपल्याला. आता पुढे बघा, इथं नंतर इथं सुद्धा काय एक आयताकृती भाग दिलेला आहे, त्याला आपण रेक्ट अँगल म्हणतो है ना. मग याच्यामध्ये सुद्धा काय बाळांनो माहिती आहे ना, निकिता मॅडम नीट बघा, बाहेरची रचना आणि आतमधील रचना, external side and internal side है ना, आतमधली बाजू बाहेरची बाजू असणारी जी फिगर आहे लहान मोठी आहे, सिमिलरिटी आहे, समरूप आहे, समरूप, सिमिलरिटी समरूप, दहावीला चॅप्टर आहे, बरोबर आहे की नाही? परंतु इथं सुद्धा बी मध्ये सुद्धा काय आहे, आतमधला भाग आणि बाहेरचा भाग कसा आहे, सारखा आहे, इक्वल आहे. आता सी मध्ये बघा, आपण सी मध्ये बघितलं तर बाहेर कोण आहे, ट्रँगल आहे, त्रिकोण आहे. म्हणजे त्रिकोणाला 3 बाजू असतात, 3 कोन असतात, है ना. त्याच्यानंतर 3 व्हर्टेक्स, 3 शिरोबिंदू असतात, हे आपल्याला माहिती आहे. आणि त्रिकोणाच्या तिन्ही मापांची बेरीज, कोणाच्या मापांची बेरीज किती असते, 180 डिग्री, 180 अंश असते. बेसिकमध्ये मी तुम्हाला शिकवलेलं आहे 26 ते 30 तारखेमध्ये. आता मग याच्यामध्ये बघा, आपण सी आकृतीमध्ये बाहेर कोण आहे, त्रिकोण आहे, परंतु आतमध्ये जी आपल्याला सेंट्रलला जी फिगर दिसते, सेंट्रलला केंद्रस्थानी जी फिगर दिसते, आकृती दिसते, पण त्या आकृतीला किती बाजू आहेत रे बाळांनो, तर त्या आकृतीला एकूण 4 बाजू आहेत. म्हणजे बाहेरील रचना आणि आतमधील आकृतीची असणारी जी रचना आहे, जे स्ट्रक्चर आहे सी मध्ये, हे कसं आहे, पूर्ण विसंगत आहे, वेगळं आहे. आणि डी मध्ये सुद्धा आपल्याला बाहेरील रचना आतमधील रचना कशी आहे, सारखी आहे. म्हणजे आपण अशाच पद्धतीने आपण जर आता बघितलं, आपल्याला ए मध्ये, बी मध्ये आणि डी ह्या ऑप्शनमध्ये आकृतीची बाहेरील रचना आणि आतमधील रचना जी आहे ह्याच्यामध्ये आपल्याला सारखेपणा दिसतो. आकृत्या सारख्याच बाजूंच्या आहेत, सारख्या स्ट्रक्चरच्या आहेत, है ना, आणि म्हणजे सेम आहेत. मग फक्त कसे आहेत, सिमिलर आहे, सिमिलर समरूप आहेत, है ना. परंतु आपल्याला सी मध्ये कसं दिसतंय, पूर्ण विसंगत दिसतंय. बाहेर त्रिकोण आहे तर आतमध्ये चौकोनाकृती, स्क्वेअर सारखी आकृती आपल्याला सेंट्रल म्हणजे त्या ठिकाणी केंद्रस्थानी पाहायला भेटते. म्हणून आपला पर्याय क्रमांक सी कसा आहे, वेगळा आहे. आणि बऱ्याच जणांनी उत्तर दिलेलं आहे, त्यांचं सुद्धा खूप खूप स्वागत. चला समजलं बाळांनो दुसरा नियम, हे समजलं. 6 नियम समजून घ्यायचे, पुढले 60 प्रश्न मी घेणार, ते पण डीपमध्ये समजून सांगणार, तुम्ही पण पटापटा उत्तर द्यायचे, कारण उत्तर दिल्यानंतर तुमचा आत्मविश्वास वाढणं खूप गरजेचं आहे. चला पुढचं नंतर आता पुढं बघा, नियम नंबर 3. नियम नंबर 3 आहे रूल्स. आपण काय शिकतोय, नवोदय प्रवेश परीक्षा. पहिलं बुद्धिमत्तेचं पहिलं चॅप्टर आहे वेगळं पद ओळखा. त्यातले आपण काही बेसिकचे नियम पाहतो, कारण ह्याच नियमाच्या धर्तीवर आपल्याला पुढं क्वेश्चन विचारलेले आहेत 60, ते आपण पाहणारच आहोत. चला सगळे लाईव्ह पाहता नाही व्यवस्थित, चला कमेंट करा. मग तुम्ही म्हणता सर लाईव्ह आहे का नाही आहे, है ना. मला तुमच्या सगळ्यांच्या कमेंट दिसतात, सगळं तुमचं दिसतंय, सगळं काय करताय काय नाही उत्तर देताय. चला दहीफळे साहेब, चला कांबळे साहेब, सगळे साहेबच म्हणणार आहे मी तुम्हाला, कारण तुम्ही सगळे कसे आहात, साहेबच आहात. चला पुढला नियम नंबर 3 आपण बघूयात. हा चला चला, कृष्णा आंबोरे यांनी उत्तर दिलेलं आहे. यश मोहिते, हाय यश, काय चाललंय बाळा, बरं आहे ना? ठीक आहे. चला चला, सगळ्यांनी पटपटा उत्तर द्यायचं. बघू बरं, आता 3 नंबरचा नियम मी तुम्हाला सांगतो. पायल चव्हाण आहेत, निकिता, यश मोहिते आहेत, उषा गव्हाणे आहेत. चला पटापटा लवकर चला. कांबळे साहेब तुम्ही पण चला. फोन आला होता मला दूर तुमच्या यांचा. सगळे फोनच फोन येतो नुसते. सगळं बंद करून ठेवलं मी आता सगळं. नुसतं म्हणलं माझं लेक्चर महत्त्वाचं आहे, ते अजिबात कोणी कॉल वगैरे करू नका. माझे विद्यार्थी काय म्हणते, माझे मित्र म्हणते काय सर बाबा 7ला लेक्चर म्हणले, खुशाल म्हणले असं तसं. त्याच्यामुळं विद्यार्थी आधी महत्त्वाचा. 7 ते 8 या वेळामध्ये कोणी फोन करायचं नाही, आत्ताच सांगतोय. चला चला किशोर वाघ, हो सर ठीक आहे. आता बघूया आपण 3 नंबरचा नियम या ठिकाणी स्टडी करूयात. हा बघा काय सांगतो तो नियम बघा. तर बघा, दिलेल्या आकृत्यांमधील बाहेरच्या आकृत्यांच्या रचनेतील रेषा आणि आतील आकृतीतील रचनेतील रेषा यातील फरक समजून घेणे, यातील फरक समजून घेणे. आता पोरांनो खूप महत्त्वाचा नियम आहे. म्हणजे आपल्याला बाहेर जी आकृती दिलेली आहे आणि आतमध्ये केंद्रस्थानी जी आकृती दिलेली आहे त्यांच्यामध्ये ज्या रेषा आहेत, रेषा म्हणजे बाजू, एकूण ज्या बाजू दिल्यात आपल्याला बाजू त्या आकृतीला, म्हणजे बाहेरच्या आकृतीला असणाऱ्या एकूण बाजूंसाठी वापरलेल्या रेषा आणि आतमध्ये असणाऱ्या आकृतीला बाजूसाठी वापरलेल्या रेषा याच्यामध्ये कसा डिफरन्स आहे हे सुद्धा काय करायचं आहे आपल्याला ओळखायचं आहे. आता बघा पोरांनो, सगळ्यात महत्त्वाचं, पोरांनो नाही माझ्या मित्रांनो, हा चला कांबळे साहेब उत्तर सांगा बरं का. चला गाडेकर मॅडम तुमचे पण विद्यार्थी आलेले आहेत. हा ठीक आहे. बघा आता ए मध्ये बाहेरची जी आकृती आहे ह्याला किती रेषा आहेत? एकूण 3 रेषा आहेत. किती आहेत? 3 आहेत. आतमध्ये जी आकृती आहे याला किती रेषा आहेत? आपल्याला जी केंद्रस्थान, जी सेंट्रलला आरुष सेंट्रलला जी फिगर आहे त्याला साईड किती आहेत? 5 आहेत, 5 आहेत. म्हणजे याच्यामध्ये डिफरन्स कितीचा आहे? 2चा आहे. बरोबर आहे, झालं. त्याच्यानंतर पुढं बघूया, म्हणजे आतमधल्या बाहेरच्यापेक्षा आतमधल्या ज्या आकृती आहे त्याला बाजू किती आहेत? साईडने रेषा जास्त किती आहेत? 2 आहेत. चला आता इथं पुढं बघूया, उत्तर सांगा. तुम्ही सगळे उत्तर सांगू शकता बरं का, तुम्ही सगळे उत्तर सांगू शकता. चला इथं रेष मारतो. आता इथं सुद्धा बघा, आपण याच्यामध्ये जर बघितलं बी मध्ये इथं पंचकोन आहे, म्हणजे बाहेरच्या बाजूने रेषा किती आहेत? 5 आहेत. आणि आतमध्ये जी सेंट्रलला जी आपल्याला फिगर दिलेली आहे तर त्याला किती रेषा आहेत? तर तो आहे की त्याला किती रेषा आहेत? तर त्याला 7 आहेत. म्हणजे याच्यामध्ये सुद्धा आपल्याला कितीचा डिफरन्स पाहायला भेटला? 2चा पाहायला भेटला. डी मध्ये बघा, बाहेर किती बाजू आहेत? 4 आहेत. आणि आतमध्ये किती आहेत? 6 बाजू आहे. 6 बाजू असणारी आकृती आहे. म्हणजे याच्यामध्ये डिफरन्स कितीचा आहे? 2चाच आहे. म्हणजे एकूण जर आपण बघितलं ए मध्ये, बी मध्ये आणि डी मध्ये सारखेपणा पाहायला भेटतोय. पायल मॅडम बरोबर आहे की नाही? काय पाहायला भेटतोय? कारण बाहेरची जी आकृती आहे आणि बाहेरची आकृती आणि आतमधील आकृती आहे यांच्यामध्ये दोन रेषांचा फरक आहे, टू लाईनचा डिफरन्स आहे. ठीक आहे, सी मध्ये पण डिफरन्स आहे, पण सी मध्ये कसं आहे, उलट आहे. उलट आहे म्हणजे काय आहे, कारण बाहेरच काय आहे, बाहेरच्या रेषा कशा आहेत, आतमधल्या आकृतीपेक्षा जास्त आहेत. म्हणजे आपल्याला ह्या तीन मध्ये, ए मध्ये, बी मध्ये, डी मध्ये सारखेपणा पाहायला भेटतोय, सारखेपणा. कारण बाहेरल्या आकृतीपेक्षा आतमधल्या आकृतीला कशा आहेत, बाजू दोन जास्त आहेत. परंतु सी मध्ये पूर्ण आपल्याला ऑपोजिट विरुद्ध पाहायला भेटतंय, कारण सी मध्ये आतमधली जी आकृती आहे, जी सेंट्रल प्लेसची जी स्थानाची जी आकृती आहे, फिगर आहे, तर ह्याला कसं आहे, त्या ठिकाणी कमी रेषा आहेत आणि बाहेरल्या आकृतीला रेषा कशा आहेत, जास्त आहेत. मग अशा पद्धतीने सुद्धा आपल्याला प्रश्न येतात. आतमधील आकृती किती रेषाने तयार झाली, बाहेरील आकृती किती रेषांनी तयार झाली. मग ह्या गोष्टी सुद्धा आपण नीट व्यवस्थित समजून घेणे, हे नियम आज लिहूनच काढणे. मग बघा बाळांनो, तुम्हाला हे चॅप्टर कसं छानपैकी समजतंय. चला, कोणाकोणाला समजलं हा पॉईंट? चला लाईक करा पटकन लवकर. मी आज दुसरीकडे लिंक दिलीच नाही ते आपल्या दुसऱ्या ग्रुपवाल्याला, फक्त माझ्या विद्यार्थ्यांना टाकलेली आहे आजची लिंक. चला सांगा पटापटा, समजला हा नियम बाळांनो? आहे काही अवघड? दिलेल्या आकृत्यांमधील बाहेरच्या आकृत्यांच्या रचनेतील रेषा आणि आतील आकृतीतील रचनेतील रेषा यातील फरक समजून घेणे, हे समजलं झालं तुम्हाला, भरपूर आलं म्हणून समजायचं. चला अविनाश समजलं बाळा, स्वराज समजलं, कांबळे साहेब समजलं का? चला गव्हाणे, उषा गव्हाणे साहेब, शिवानी ठीक आहे, संतोष चला समजलं बाळा, येस म्हणताय. समजून घ्या हे नियम, समजून घ्या आणि आज हे नियम लिहूनच काढा. लिहून काढले की तुमचा विषय तुम्हाला 100% ह्या चॅप्टरमध्ये आउट ऑफ मार्क मिळाले म्हणून समजायचं. चला पायल चव्हाण, कल्पना दहिफळे, ठीक आहे, ओके बाळांनो. हा चला, मला मी जास्त आज जास्त काय करेना, मला मी फोकस ह्याच्यावर केलं, नियमावर केलेला आहे. आकृत्या घेताना आपण डायलॉग वगैरे मनोरंजनात्मक घेऊ, कारण हे नियम काय आहे तर पुढल्या 60 प्रश्नाचा बेस आहे हा बेस. हे समजलं की पुढं नंतर आपल्याला काय होणार आहे, चॅप्टर समजायला तुम्हाला सोपं जाईल. म्हणून मी ह्याच्यावर एकदम फोकस केलाय, आडून ओढून ते करून तुम्हाला मी सांगतोय. चला, समजले. संस्कृती, वा संस्कृती क्या नाव आहे यार, खरंच भारी आहे. ठीक आहे, मी तुम्हाला तुपे मॅडम साहेबच म्हणतोय सगळ्यांना, कांबळे साहेब है ना, पुसदचे कांबळे साहेब. आता पुढं बघूया. चला नियम चौथा. आता बघा नियम समजून घ्या. हे नियम मला रजिस्टरमध्ये लिहून सुंदर अक्षरात मला टाकायचे आहेत माझ्या. तुम्ही आपल्या ग्रुपवर टाकू शकता किंवा मला पर्सनल पण टाकू शकता, लाजायचं नाहीये. आता बघा, दिलेल्या 4 आकृत्यांपैकी 3 आकृत्यात अक्षर, संख्या, चिन्ह समान असतात, पण एका आकृतीत भिन्न असतील.
अक्षर. मग तुम्हाला काय करू शकतो, तुम्हाला अक्षराच्या संदर्भात मराठी अक्षर असतील, इंग्रजी अक्षर असतील, अक्षराला लेटर्स असं आपण म्हणतो, लेटर्स इंग्लिशमध्ये लक्षात ठेवायचं. आरोश लक्षात ठेव बाबा, तुझं लय मला काळजी आहे तुझी सगळ्यात जास्त. हा, आता मग ही अक्षरं जी आहेत तीन ग्रुपमध्ये सारखे असतील, त्याचा जो सिक्वेन्स आहे, त्याचा जो क्रम आहे तो मागं पुढं पुढं मागं असेल, पण तीन ऑप्शनमध्ये, तीन पर्यायामध्ये ती अक्षरं कशी असतील दिलेली, सारखी असतील. पण एका पर्यायामध्ये एखादं अक्षर गाळलेलं असेल आणि त्याच्याऐवजी काय केलेलं असेल, दुसरंच अक्षर त्या ठिकाणी आणून टाकलेलं असेल, है ना. मग आपल्याला ते काय करायचं आहे, ओळखायचं आहे. उलट सुलट दिला आहे, पण चौथ्यामध्ये सी आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 आहे. वा, काय इतकं लिहायची गरजच नाही, फक्त प्रश्नाचा क्रमांक आणि त्याच्या पुढे ऑप्शन टाकीत जा. तुम्ही जास्त लिहिलं का काय होतं माहिती आहे का, की आपली जी आकृती नाही इथं चालू आपलं ते स्पष्टीकरणाला अडचण येते. तुम्ही फक्त एकच टाकायचं, पर्याय, प्रश्न क्रमांक आणि त्याचा पर्याय पुढे टाकीत जायचं. हां बरं का बाळांनो, ठीक आहे. आता पुढं बघा, मग या प्रश्नामध्ये इथं बघा KIT डोक्यात फिट करून ठेवायचं, अक्षर मागं पुढं पुढं मागं असो काही घेणं नाहीये. पुन्हा नंतर काय सिक्वेन्स लक्षात ठेवायचा, KIT KIT KIT. चला, म्हणजे तो अक्षर मागं पुढं पुढं मागं आपल्याला ABC मध्ये दिलेले आहेत, परंतु ह्या तिन्ही पर्यायांमध्ये ती सारखी अक्षर आहे, सिक्वेन्स बदललाय मागं पुढं, पण ती लेटर्स जे आहे, जे कॅपिटल लेटर आहे, ह्या तिन्ही ऑप्शन मध्ये आहेत. मग आज इथं डी मध्ये कुछ दाल में तो काला है, अरे यहाँ तो पूरी दाल ही काली है. Not is joke. Lecture शेवटपर्यंत बघायचं. बघा इथं के आहे, आय आहे, पण टी गेलं कुठं, आहे का नाही, टी गेलं कुठं, मग टीच नाहीये, त्याच्याऐवजी कोण आलेलं आहे या ठिकाणी, सी आलेला आहे. हो सी, हो आहे ना, सी आलेलं आहे. म्हणजेच आपला या ठिकाणी हा जो पर्याय क्रमांक डी आहे हा कसा आहे, विसंगत आहे, वेगळा आहे. मग ह्याच धर्तीवर तुम्हाला त्या 60 प्रश्नामध्ये 10 प्रश्न असेच आहेत बेसिकचे, याच्या पलीकडे काय येत समजून घ्या, समजून घ्या, समजून घ्या. चला 2 नियम राहिले तर, आणि आपण नंतर लगेच सकाळी 6:30 भेटणारच आहोत, कुठंच जायचं नाही. वेगळे पद ओळखा, नवोदय परीक्षा तयारी, आपण त्याचा अभ्यास करतोय. आता हा जो घटक आहे ना इतका महत्वाचा आहे ना, खूपच महत्वाचा आहे. नियम 5वा, ह्याच्याशिवाय बुद्धिमत्ता अपूर्णच आहे, या घटकाशिवाय बुद्धिमत्ता अपूर्ण आहे. आता बघा काय नियम आहे, दिलेल्या 4 आकृत्यांपैकी 3 आकृत्यांमध्ये घटीवत किंवा प्रतिघटीवत क्रम समान असतो, तर एका आकृतीमध्ये विरुद्ध असतो. आता आपण समजून घेऊया की घटीवत काय आहे बाबा आणि प्रतिघटीवत काय आहे, बरोबर आहे की नाही आहे, खूप महत्त्वाचं आहे. आता बघा इथं घडी दिली मी तुम्हाला, घडी हे बघा, घटीवत म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं, घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं, त्याला काय म्हणायचं, घटीवत म्हणायचं.
आणि प्रतिघटीवत म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनं. त्याला काय म्हणायचं? घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनं. झाला पॉईंट क्लिअर? लय महत्वाचं बरं का, याच्याशिवाय तुम्हाला बुद्धिमत्ता येऊ शकत नाहीये. घटीवत प्रतिघटीवत लक्षात ठेवा. आता बघा या दिलेल्या आकृतीमध्ये आपण नीट बघू, आकृती थोडीशी मोठी करत जाऊ, कारण कसं आहे माझ्या विद्यार्थ्यांना बिलकुल त्रास नाही झाला पाहिजे. आता या आकृतीमध्ये नीट ऑब्झर्वेशन करा ह्या दिलेल्या याच्यामध्ये. आता काय ABCD असे आपल्याला सर्कल दिलेले आहेत चारही पॉईंटमध्ये, चारही ऑप्शनमध्ये. आणि त्या सर्कलवर काय दिले आहेत आपल्याला? पॉईंट दिलेले आहेत PQRS PQRS PQRS. Point म्हणजे बिंदू. शिकवलं मी तुम्हाला 26, 25 ते 30 मध्ये बेसिक मी तुम्हाला सांगितलेलं आहे. टाकतो मी तुम्हाला ग्रुपला, काही काळजी करू नका. मग त्या सर्कलवर आपल्याला पॉईंट दिलेले आहेत, पण या पॉईंटचा जो सिक्वेन्स आहे, जो क्रम आहे तो कसा आहे, म्हणजे याच्यामध्ये तीन आकृती असे असतील की त्या ज्या पॉईंट आहेत PQR ते घड्याळाच्या काट्याच्या एका दिशेने असतील, घटीवत असतील किंवा प्रतिघटीवत असतील, पण एक वेगळाच असेल. मग तो काय करायचा आहे आपल्याला ओळखायचा आहे. चला उत्तर पण सांगतो राव विद्यार्थी, काय अभ्यास करतायत बेटानं. अरे पहिलं चॅप्टर सुरू आहे आपलं बुद्धिमत्तेचं लाईव्ह मध्ये. होय कांबळे साहेब. चला आता पुढं बघा, इथं बघा, लक्ष द्या व्यवस्थित. हा आता या पॉईंटमध्ये बघा, हे बघा PQRS म्हणजे हा जो सिक्वेन्स आहे हा कसा आहे रे, पूर्ण घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं आहे, घटीवत आहे. आता पुढं बघू आपण PQRS म्हणजे ही अक्षर कशी आहेत, घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने आहे, विरुद्ध दिशेने म्हणजे प्रतिघटीवत आहे. सी मध्ये बघूया PQRS म्हणजे इथं सुद्धा ही जी पॉइंट आहेत, ही जी अक्षर आहेत, ही जी लेटर आहेत, ही पूर्ण कशी आहेत, प्रतिघटीवत घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने आहेत. पुन्हा इथं बघा डी मध्ये PQRS इथं सुद्धा काय आहे, तर पूर्ण घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनं ते पॉइंट पूर्ण त्यांचा सिक्वेन्स, त्यांचा क्रम दिलेला आहे. पण हे म्हणजे ए बी मध्ये, सी मध्ये, डी मध्ये आपल्याला काय पाहायला भेटतो, प्रतिघटीवत घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनं ते बिंदू त्या ठिकाणी दिलेले आहेत. पण ए मध्ये कसं आहे बघा, ए मध्ये PQRS म्हणजे हे कसं आहे, पूर्ण घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं आहे, है ना. म्हणजे हे पूर्ण कसं आहे तर घटीवत क्रम आहे. आणि ह्याच्यामध्ये क्रम कसा आहे, या तिघांमध्ये प्रतिघटीवत क्रम आहे. घड्याळ म्हणजे वॉच है ना, त्याच्या विरुद्ध दिशेनं आहे. म्हणून आपला पर्याय क्रमांक ए हे उत्तर कसं आहे, अगदी बरोबर आहे. पोरांनो हा नियम लक्षात ठेवा बरं, ह्याच्याशिवाय बुद्धिमत्ताच नाही आहे. प्रत्येक चॅप्टरमध्ये आपल्याला हा घटक पाहायला भेटणार आहेच, त्याच्यामुळे ह्याच्यावर लक्ष ठेवायचं सगळ्यांनी बरं का. अथर्व ओ खरे साहेब, अथर्व राजेंद्र खरे, खरे बोलता का पण तुम्ही? आज आले आमच्या लाईव्ह क्लासच्या बॅचमध्ये, आहे का नाही? घेतलं तुम्हाला आम्ही आमच्या याच्यामध्ये, आमच्या ग्रुपमध्ये ओढून. हा, यांना आता फक्त 5 तारखेपर्यंत चान्स देऊ. उगा टाइमपास करायचं, ते फोन करते, उगा डिस्टर्ब केला आम्हाला येतो. आता पुढं बघा, नियम नंबर 6. आता हा पण महत्वाचा आहे बरं का बाळांनो. चला, आकृती जर रेखांकित किंवा छायांकित भाग असेल तर त्याचा आकार व स्थान लक्षात घ्यावे. चला चला, आता बघा खूप महत्वाचा आहे बरं का, हा पण घटक महत्वाचा आहे. आता दिलेले तुम्हाला 4 आकृती असतील. आपण काय शिकतोय? वेगळी आकृती ओळखा. नवोदय प्रवेश परीक्षेचा जो बुद्धिमत्ता या विषयाचा जो पहिला चॅप्टर आहे, फाइंड ऑड मॅन आउट आहे ना, विसंगत घटक आपल्याला निवडायचा आहे, तो चॅप्टर आपण या ठिकाणी पाहतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या कमेंट पण चालू आहेत, पण माझं लक्ष एकच आहे की हे पाठाचं बेसिक आहे आणि बेसिक माझ्या लेकरांच्या, माझ्या विद्यार्थ्यांच्या पूर्ण गळी उतरलं पाहिजे. म्हणून मी जोर लावलो, जोर लावलो, पूर्ण डीपमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय, आहे ना. आरडतोय, पाणी सुद्धा नाही जवळ, आहे ना. आलंच पाहिजे माझ्या विद्यार्थ्यांना, कारण हे आलं ना पुढं नंतर काय होईल माहिती आहे का? पुढं नंतर मला 60 प्रश्न तुम्ही म्हणता सर आम्हाला सगळं येत आहे, हे नियम लिहून काढा, आकृत्या काढून मला टाका. आता पुढं बघा, ह्या नियमामध्ये इथं बघा, मग असे रेखांकित भाग जर असतील तर काय करायचं, 4 आकृत्यापैकी एकच समान भाग पकडायचा आणि तो सगळ्या आकृत्यामध्ये चेक करून बघायचा, म्हणजे तुम्हाला काय होईल, पटकन तुम्हाला उत्तर सापडेल. आता बघा इथं काय आहे, सुरुवातीला पांढरा भाग आहे, बी मध्ये काय आहे, सुरुवातीला काळा भाग आहे, सी मध्ये काय आहे, सुरुवातीला पांढरा भाग आहे, डी मध्ये काय आहे, सुरुवातीला पांढरा भाग आहे. म्हणजे अशा रेखांकित केलेल्या आहे ना, रंगवलेल्या आकृत्या असतील आणि त्यांची काय सांगितलं, वेगळी आकृती शोधा. मग अशा वेळेस काय करायचं, जास्त गुंतागुंती करून घ्यायची नाही, जास्त डोक्याला ताण करून घ्यायचा नाहीये, एकच फोकस करायचा, एकच भाग चारही आकृत्यातला तपासून बघायचा. एकामध्ये दिसला नाहीये की आपण म्हणायचं अरे यार हे काय आहे, बी कशी आहे, पूर्ण आकृती विसंगत आहे. कारण आपल्याला ह्या तिघांमध्ये हा जो पांढरा भाग आहे ना, हा आपल्याला काय झालेला आहे, सगळ्यांमध्ये आपल्याला समान ठिकाणावर, समान प्लेसवर, समान जागेवर आपल्याला सापडला. पण बी मध्ये तिथं कोणता भाग आलेला आहे, ब्लॅक, काळा भाग आलेला आहे. म्हणून आपला पर्याय क्रमांक बी कसा आहे, पूर्ण वेगळा आहे. बाळांनो, हे झालं पाठाचं बेसिक. हे काय झालं, पाठाचं बेसिक. आज ज्यांनी पाठाचं बेसिक व्यवस्थित बघितलं रे बघितलं दादांनो, त्याला उद्याच्या तासिकेमध्ये मी डायरेक्ट 30 प्रश्न घेणार आहे. किती प्रश्न घेणार आहे, 30 प्रश्न घेणार आहे, है ना. त्याच्यामुळं सगळ्यांनी काय करायचं, उद्याच्याला 7 वाजता लाईव्ह यायचंय आणि सकाळी 6:30ला लाईव्ह यायचं सगळ्यांनी. 6:30ला आपला भाषा विषयाचे तिसरा आणि चौथा पॅसेज होईल. ठीक आहे. आजचा होमवर्क तुम्ही आता एवढंच करून घ्या. हे नियम आणि ह्या आकृत्या व्यवस्थित रजिस्टरमध्ये लिहून घ्या. म्हणजे काय होईल, तुम्हाला पुढील 60 जे प्रश्न आहेत ते छानपैकी समजतील. हे लाईव्ह चालू आहे बरं का. चला तुमच्या कमेंट चलून द्या. मी तुम्ही म्हणता सर कसं काय बुवा नेमकं आहे ना, सरने आम्हालाच प्राधान्य दिलं नाहीये. हे बघा आता कोण आहे, कृष्णा यांनी 6चं बी म्हणून कमेंट टाकलेली आहे, है ना. हे काय समोर दिसतंय तुमच्या, तुमचं काय बघा टाइम पण बघा 8:37, 8:37. हे लाईव्ह आहे, लाईव्ह सध्याचं चालू आहे ना. चालतंय. आता उद्या सकाळी आपण किती वाजता यायचं समर्थ साहेब? सकाळी आपण किती वाजता येऊ? 6:30ला. 6:30ला येऊ, 2 पॅसेज घेऊ, सकाळी सोपा विषय घेऊ. आपलं एकदा थोडंसं लगेच आपल्याला गणिताकडे त्याच्याकडे जायचं आहे सगळ्यांना. खूप छान छान अभ्यास करा, तुम्हाला पुन्हा आणि आज डिस्टर्ब झाला आपल्याला आहे ना. चालतंय आता. Okay bye. अरे बाय बाय करा ना. चला चला, दहीफळे साहेबने बाय बाय केलेला आहे. सुजाता ठीक आहे बाळा, चालतंय. सकाळी 6:30ला सगळ्यांना लाईव्ह या, 6:30ला सगळ्यांनी बरं का. आज असंच नाही दिसले मला है ना. चला सगळ्यांनी उद्या त्याला काय करायचं, 6:30ला लाईव्ह यायचं आहे. ओके चला थांबूया आपण इथंच बाळांनो. Okay bye.